नमस्कार, मी Shrikant kadam. जर तुम्ही ऑपशन ट्रेडिंग करत असाल तर सदर व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी ऑप्शनमध्ये काय चुका केल्या जातात आणि काय गैरसमज आहेत याच्यावरती थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला पाहूया आपण. मार्केटची घंटी वाजली की आपण ऍप्लिकेशन लॉग इन करतो. ऍप्लिकेशन लॉग इन केले केल्या पहिल्यांदा आपल्याला एक पॉपअप येतो आणि त्या पॉपअपमध्ये स्पष्ट लिहिलेलं असतं की मोठ्या प्रमाणावरती ऑप्शन बायर लॉस करत आहे. ओके, म्हणजे त्यांचा रेशो असा आहे की दहाला आठ लोक लॉस करतायत आणि दोनच लोक प्रॉफिट करतायत. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर ऑप्शन मध्ये लॉस होत असताना लोक त्याच्याकडे आकर्षित का होत आहेत? तर आकर्षित होण्याचे दोन तीन प्रमुख कारण आहेत की कमी वेळात जास्त पैसा बनतो असं लोकांना वाटतं. दुसरं गोष्ट आहे कमी पैशात जास्त पैसा बनतो. ओके, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेला आपण ऑप्शन मध्ये ट्रेडिंग करतोय त्यावेळेला आपल्याला ऑप्शनचं परिपूर्ण नॉलेज आहे का ही गोष्ट आपण कधी मनाला विचारली आहे का? किंवा वस्तुस्थिती आपण कधी एक्सेप्ट करण्याचा प्रयत्न केलाय का की चला ठीक आहे की ऑप्शन मध्ये लॉस होत आहेत तर त्याच्यापासून थोडंसं दोन हात लांब राहिलं पाहिजे, किंवा चला ठीक आहे मला त्याचं आकर्षण आहे तर त्याचं परिपूर्ण नॉलेज घेतलं पाहिजे. या गोष्टीचा कधीही आपण गांभीर्याने विचार करत नाही. लॉसवर लॉस लॉसवर लॉस होत असताना सुद्धा आपण ऑप्शन मध्येच बाईंगचे ट्रेड टाकत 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 पुढे चाललेलो. परंतु ज्या वेळेला लॉस होतो तर माझा लॉस का झाला याचा एकदा तरी विचार करणं गरजेचं आहे. माणूस फेल होतो म्हणजे तो काय मोठा दोषी नसतो, ओके, किंवा त्यानं काही मोठा गुन्हा केलेला नसतो. परंतु एखादी गोष्ट आपल्याकडून फेल होते तर त्याचं आत्मचिंतन करणं तितकंच गरजेचं असतं. एक सिंपल प्रश्न तुम्हाला मी सांगतो, कारण मी आता बऱ्यापैकी क्लासेस घेतोय, हे करतोय, बऱ्याच लोकांशी माझं बोलणं चालणं होत असतं. त्याच्यात म्हणजे ऑप्शन बद्दल मला जास्त क्वेश्चन येतात की मला ऑप्शन शिकायचं, ऑप्शन शिकायचं. तर त्याच्यातून काही असे मजेशीर उत्तरं मला आली. त्याच्यातून एक गोष्ट मला जाणवली की लोकांना ऑप्शनचं परिपूर्ण नॉलेज नाही. ओके, मी बऱ्याच लोकांना विचारलं की ज्या वेळेला तुम्ही कॉल बाय करता त्यावेळेला तुम्हाला तो कॉल कुणी सेल केलेला असतो? तर त्यांचं एकच उत्तर असतं म्हणजे बऱ्यापैकी लोकांचं की आम्ही जर निफ्टीचा कॉल बाय करतोय तर निफ्टीने आम्हाला कॉल सेल केलेला असतो. साफ चुकीचं. काही लोकांनी तर अशी उत्तरं दिली की आम्हाला एक्सचेंज कॉल तो सेल करत असतो, तेही साफ चुकीचं आहे. काही लोकांनी तर असं दिलं की चला ठीक आहे आम्ही एखाद्या कंपनीचा कॉल बाय करत असतो त्यावेळेला ती कंपनी आम्हाला कॉल सेल करतात. अरे कंपनी बिझनेस करेल की तुम्हाला कॉल सेल करत बसेल? साफ चुकीचं आहे ते. आणि बऱ्याच लोकांचं अशी उत्तरं आहेत आणि गैरसमज सुद्धा आहेत की ज्या वेळेला आम्ही कॉल बाय करत असतो त्यावेळेला आम्हाला तो पुटवाल्याला सेल केलेला असतो.
तर कॉलचा आणि पुटचा काही एक संबंध येत नाही. कॉल एका साईडला असतो, पुट एका साईडला असतो. तर कॉल ज्यावेळेला तुम्ही बाय करता त्यावेळेला तुम्हाला कॉल कुणीतरी सेल केलेला असतो. पुटवाला सेल नाही करत, कॉल सेल करणारा वेगळाच असतो, त्याच्याकडून आपण कॉल बाय करत असतो. आणि जो कॉल सेल करतो त्याला कॉल रायटर असं बोललं जातं किंवा कॉल शॉर्ट सेल केलाय असं बोललं जातं. ऑप्शन चेनचा ज्यावेळेला तुम्ही डाटा पाहता ना त्यावेळेला ऑप्शन चेनच्या डाटामध्ये जो ओपन इंटरेस्ट दिसत असतो तो कॉल सेलरचा दिसत असतो ना तो कॉल बायरचा. ही सिंपल गोष्ट जर लोकांना माहित नसेल तर ते त्या आठ लोकांमध्ये बसणारच आहेत. ओके, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की कॉल बायर आणि कॉल सेलर मध्ये फरक हा आहे की ज्या वेळेला कॉल बायर बाय करत असतो त्यावेळेला त्याला कमी पैसे लावून मोठं प्रॉफिट दिसत असतं, पण प्रॅक्टिकली त्याच्याकडे ते प्रॉफिट येतच नाही, तो लॉसच करतोय. आणि ज्या वेळेला कॉल सेलर मोठे पैसे लावून छोट्या प्रॉफिटसाठी धडपडत असतो त्याला ते प्रॉफिट बरोबर भेटते. किंवा कॉल बायर आहे तो मुळात अपेक्षाच कमी ठेवून मार्केटमध्ये उतरलाय त्या कॉल कॉल पुटमध्ये ट्रेड करण्यासाठी, तर त्याला एक प्रॉफिट भेटतं. जर अपेक्षा मोठ्या ठेवल्या तर ते लॉस प्लस वाटचाल करतायत, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. एक उदाहरण देतो की दोघांच्या मध्ये पैशाचा काय डिफरन्स येतो, प्रीमियम आणि मार्जिन. ज्या वेळेला कॉलवाला कॉल सेलर आहे तो मार्जिन देत असतो आणि पुट बायर आहे तो प्रीमियम देत असतो. ओके, तर आकर्षणाचं मेन कारण तुम्हाला एकदा मी समजावून सांगतो, व्यवस्थित लक्ष द्या फक्त. आता उदाहरण म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा की निफ्टी चालू आहे तेवीस हजार दोनशे असं पकडू. ओके, आणि या निफ्टीचा कॉल चालू आहे शंभर रुपये. किती आहे? शंभर रुपये. ज्या वेळेला आपल्याला कॉल बाय करायचा, ओके, कॉल बाय करायचा तर आपल्याला पैसे किती लागणार आहेत, तर शंभर गुणिले निफ्टीचा लॉट पंचवीस बरोबर दोन हजार पाचशे. किती लागतायत? दोन हजार पाचशे. आता जर लॉस झाला तर किती जाणार आहेत? दोन हजार पाचशे फक्त जाणार आहे. त्याच्यावरती आपला एक रुपया जाणार आहे का? अजिबात नाही. म्हणजे इथे काय आहे? लिमिटेड लॉस आहे. आणि प्रॉफिटचे स्वप्न काय असतात आपले? दोन हजार पाचशे वरती पाच हजार रुपये भेटतील, सात हजार रुपये भेटतील, दहा हजार रुपये भेटतील, वीस, तीस, चाळीस, पन्नास, म्हणजे खयालो के पुलावच असतात, बरोबर. पण प्रॅक्टिकली आपल्याला काय येतं हातात, तर हे आपण दोन हजार पाचशेच घालवत असतो. काय असतो? दोन हजार पाचशे घालवत असतो. का घालवत असतो? कारण प्रॉपर नॉलेज नाही किंवा प्रॉपर ऑप्शनची माहितीच नाही. एक्झॅक्टली कोणता कॉल बाय केला पाहिजे, कधी बाय केला पाहिजे, कोणत्या टाइम फ्रेमला बाय केला पाहिजे, त्याचं नॉलेज नसल्यामुळे हे दोन हजार पाचशे जातात. हे दोन हजार पाचशे गेले की परत दहा हजार रुपये टाकून परत दहा लॉट घेण्याचा प्रयत्न.
ओके, इथे पंचवीस क्वांटिटी घेतली ना, शंभर क्वांटिटी, दहा हजार रुपये टाकतो शंभर क्वांटिटी, म्हणजे एकावर एक एकावर एक आपण ट्रेड मारतच चाललोय. परंतु माझे दोन हजार पाचशे का गेले याचा कधी गांभीर्याने विचार केलाय? अजिबात केलेला नाही. ओके, आपल्याला एकच गोष्ट दिसतेय, लिमिटेड लॉस आहे, अनलिमिटेड प्रॉफिट आहे, पण प्रॅक्टिकली हातात प्रॉफिट येते नाही येत. ओके, याची विरुद्ध दिशा पहा. जो कॉल सेलर आहे हा प्रीमियम दिला तुम्ही दोन हजार पाचशे, कॉल सेलर मार्जिन देतोय. मार्जिन काय देतोय लक्षात घ्या, तो ह्या शंभर रुपये दरानं शॉर्ट सेल करत नाही, तर लक्षात ठेवा तो सेल करताना तेवीस हजार दोनशे गुणिले पंचवीस बरोबर पाच लाख ऐंशी हजार. किती? पाच लाख ऐंशी हजार. पाच लाख ऐंशी हजार व्हॅल्यू येते, ते कमीत कमी त्याला eight point five percent paid करावी लागते. किती करावी लागते? एट पॉईंट फाईव्ह पर्सेंट त्याला पेड करावी लागते. म्हणजे किती झाले? जवळजवळ एट पॉईंट फाईव्ह पर्सेंट हे जर काढलं तर माझ्या अंदाजानं अडुसष्ट हजार रुपये. ओके, अडुसष्ट हजार रुपये. जर कॉल सेलर जो आहे तो काय करतोय, अडुसष्ट हजाराची रिस्क घेतोय, आणि कॉल बायर आहे तो कितीची रिस्क घेतोय, फक्त दोन हजार पाचशेची. ह्याचे किती जाणार आहेत? अडुसष्ट हजार रुपये जाणार आहेत. ह्याचे किती जाणार आहेत? दोन हजार पाचशे जाणार आहेत. ह्याला प्रॉफिट भेटलं तर किती भेटणार आहे? अनलिमिटेड भेटणार आहे. ह्याला प्रॉफिट भेटलं तर किती भेटणार आहे? फक्त एवढेच भेटणार आहे. कारण ऑप्शन बायर जर मोठा लॉस झाला तर देतो का, चल बाबा तुझा लॉस झाला हे घे अजून माझ्याकडून दहा हजार रुपये, नाही देत. तो बोलतो दोन हजार पाचशेच्या वरचा मी लॉसच सहन नाही करणार. पण हा अडुसष्ट हजाराचं मार्जिन देऊन दोन हजार पाचशे साठी का ट्राय करतोय? कधी गांभीर्याने विचार केलाय आपण? अजिबात नाही केलेला. विचार करा ना की ह्याच्याकडे पैसे असताना सुद्धा तो दोन हजार पाचशेचीच अपेक्षा करतोय, म्हणजे काय करतोय तो? ऑप्शन मधून लिमिटेड प्रॉफिट घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याची मुळात अपेक्षाच कमी आहे. परंतु अडीच हजार वाल्याची तर खूप मोठे बंगले बांधलेले आहेत स्वप्नांचे. हा फक्त अडुसष्ट हजारावर दोन हजार पाचशे फक्त अपेक्षा करतोय मार्केटकडून, मला दोन हजार पाचशे भेटले खुश आहे मी. आणि दोन हजार पाचशे लावणारा बोलतोय की मला पन्नास हजार रुपये भेटले पाहिजे. ह्या पन्नास हजाराच्या चक्करमध्ये हे अडीच हजार रुपये जात आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.
तर मार्केटमध्ये जर ऑप्शन बाईंग करायची असेल तर तुम्हाला क्लिअर विजन पाहिजे तुमचं की मला दोन पैसे कमी भेटून दे पण ते शुअर शॉट भेटले पाहिजे. ओके, हंड्रेड पर्सेंट नाही रिझल्ट लागणार. तुम्ही दहा ट्रेड टाकले दहाच्या दहा प्रॉफिटमध्ये येतील असं नाही होणार. ओके, दहा मधले तुमचे सात आठ जरी प्रॉफिटेबल आले तरी तुम्ही ऑप्शन मधले मास्टर आहात समजा. ओके, दोन तीन तुमचे स्टॉप लॉस हिट होणार, त्याच्यात काही शंकाच नाही. काय होणार, शंकाच नाही. पण त्याच्यासाठी प्रॉपर मॅनेजमेंट असणं गरजेचं आहे. हे दोन हजार पाचशे गेल्याच्या नंतर विचार करणं गरजेचं आहे. आपण विचार करतो का? नाही करत. दोन हजार पाचशे गेले ना, पंचवीस लॉट, पंचवीसचा लॉट घेतलेला, मी आता दहा हजार रुपये टाकणार आणि दहा हजार रुपये टाकून काय करणार की शंभर क्वांटिटी घेणार. शंभर क्वांटिटी घेतली याच्यानंतर मी पहिल्यांदा पाच हजाराची अपेक्षा ठेवलेली, मी यावेळेला वीस हजाराची अपेक्षा ठेवणार. ओके, म्हणजे माझ्या अडीच ते पाच हजार पण येणार, ह्या ट्रेड मधले पाच हजार येणार, आणखी माझ्याकडे दहा हजार रुपये एक्स्ट्रा येणार, मी बंगला बांधणार. ही फक्त स्वप्न आहेत प्रॅक्टिकल. ऑप्शन मध्ये जर ट्रेडिंग करताय तर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या तुम्ही की ऑप्शन मध्ये एवढीच अपेक्षा ठेवा की दैनंदिन खर्च तुमचा निघाला तरी इनफ झाला. मी बोलतो मोठ्या ट्रेडच्या भानगडीत पडण्याचा प्रयत्न करू नका जर तुम्हाला प्रॉपर नॉलेज नसेल तर. आणि प्रॉपर नॉलेज नसल्याशिवाय ऑप्शन मध्ये ट्रेडिंगच करू नका. मी तर बोलतो अर्धवट नॉलेज कधीही घातक नॉलेज असतं. त्याच्यामुळे पहिल्यांदा परिपूर्ण नॉलेज घ्या. एकदम सिंपल प्रश्नांची उत्तरं माहित नाहीत ऑप्शन मध्ये लोकांना की आपण एखादा कॉल बाय करतोय तर तो कॉल कोण सेल करतोय, आपण एखादा पुट बाय करतोय तर आपल्याला सेल कोण करतोय. चला ठीक आहे, आपण सामान्य घरातले आहोत, सर्व आहे, आपल्याकडे एवढं मार्जिन नाही द्यायला, पण कमीत कमी आपल्याकडे वेळ तरी आहे समजून घ्यायला. ते समजून घेण्याचा पहिल्यांदा प्रयत्न करा. मुळात आपल्याकडे पैसे जर कमी असतील तर त्याचं परिपूर्ण नॉलेज घ्या आणि त्या कमी पैशात पण ट्रेड करता येतो, नाही असं नाही. ओके, म्हणून मी बोलतोय की ऑप्शन जेवढा सोपा आहे तेवढाच अवघड आहे आणि जेवढा अवघड आहे तेवढाच तो सोपा आहे, परंतु त्याचं नॉलेज असणं गरजेचं आहे. ओके, ज्या वेळेला फेल व्हाल ऑप्शन मध्ये किंवा एखादा ट्रेड फेल व्हाल त्यावेळेला थोडंसं आत्मचिंतन करण्याचा प्रयत्न करा की मी लॉस मध्ये का गेलो किंवा माझा लॉस का झाला.
या गोष्टीचा आपण परिपूर्ण विचार करणं गरजेचं वाटतं मला. तर सदर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी एक आशा बाळगतो आणि हे आवडली असेल तर थोडासा शेअर करण्याचा प्रयत्न करा. चाहे अजून चार लोकांना जर ही माहिती आवडली, समजली तर त्यांच्यात बदल झाला तर चांगली गोष्ट आहे. ओके, अजून काय तुम्हाला वाटतंय तर ते कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही मला सुचवू शकता किंवा सांगू शकता. मी इथेच तुमची रजा घेतो. धन्यवाद.